जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
केंद्र सरकारने पारित केलेला कृषी विधेयक कायद्यास समाजवादी पक्षातर्फे देखील विरोध करण्यात आला आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी संजय यादव यांना या आशयाचे निवेदन देऊन समाजवादी पक्षातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर निदर्शने करण्यात आली व त्याचबरोबर यावेळी निदर्शनकर्त्यांनी केंद्र सरकार विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील केली आहे. या कृषी विधेयक कायद्याविरोधात उद्या संपूर्ण भारतामध्ये बंद पुकारण्यात आला असून या बंदला समाजवादी पक्षातर्फे देखील पाठिंबा देण्यात आल्याचे समाजवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे सांगण्यात आले आहे. आंदोलनकर्त्यांनी ज्या प्रकारे अमानुषपणे थंड पाण्याचा शिरकाव करून शेतकऱ्यांवर केल्या जात असलेल्या अत्याचाराचा देखील समाजवादी पक्षातर्फे तीव्र शब्दांमध्ये निषेध करण्यात आला आहे.
हा शेतीप्रधान देश असून शेतकरी हा या देशाच्या पाठीचा कणा आहे, परंतु गेल्या 15 दिवसापासून देशातील शेतकरी या दिल्लीत ठाण मानून बसलेले आहे. त्यांच्यावरील जो केंद्र सरकारने त्यांना अडचणीत आणण्यासाठी शेतकरी कायदा लागू केला आहे, यामुळे देशातील शेतकऱ्यांचे मूलभूत हक्क हिरावून घेणारा हा कायदा आहे. या कायद्याच्या विरोधात पूर्ण देशात शेतकरी रस्त्यावर उतरत आहे. महाराष्ट्रात सुद्धा या 8 डिसेंबर रोजी हा भारत बंदचा कार्यक्रम शेतकरी संघटनेतर्फे आहे, त्यासुद्धा समाजवादी पार्टी सक्रियपणे सहभागी होणार आहे. आम्ही आज समाजवादी पार्टीच्या वतीने देशात शेतकरी कायदा रद्द व्हावा यासाठी शेतकरी संघटना आणि देशातील सर्व शेतकरी जे मागणी करतायत त्याला समर्थन म्हणून, त्याला पाठिंबा म्हणून आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय अबू आसिम आझमी यांच्या आदेशाने आज आम्ही पाठिंबा जाहीर करतो आणि या केंद्र सरकारकडे मागणी करतोय की शेतकरी हा आपल्या देशाच्या पाठीचा कणा आहे, त्याचा सन्मान झाला पाहिजे, त्यांच्याशी शांततेत चर्चा व्हायला पाहिजे आणि त्यांना जे गरज आहे, त्यांची जी मागणी आहे, जी रास्त आहे, ज्याच्यामुळे ते रस्त्यावर उतरत आहे, ते त्यांच्या प्राणाला सुद्धा घाबरत नाही आहे. अशा शेतकऱ्यांना बोलावून त्यांची चर्चा व्हायला पाहिजे आणि हा शेतकरी विरोधी जो कायदा आहे तो सरकारने रद्द केला पाहिजे. देशात जेव्हापासून मोदी सरकार अस्तित्वात आलेले आहे तेव्हापासून अनेक कायदे करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि या कायद्याला विरोध होत असताना सुद्धा फक्त हुकुमशाही पद्धतीने हे मोदी सरकार एकावर एक कायदे लागू करत आहेत. परंतु आपला भारत शेतीप्रधान देश असून जर शेतकऱ्याविरोधात कायदे करायला सुरुवात झाली तर पूर्ण देशात एक म्हणजे हाहाकार माजेल आणि पूर्ण शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ सर्वसामान्य जनता आणि सर्व नेते मंडळी रस्त्यावर उतरतील आणि पूर्ण देशातील शांतता बिघडेल. म्हणून आम्ही भाजपाच्या या सरकारला मागणी करतो या निवेदनाच्या द्वारे की त्यांनी शेतकऱ्यांची चर्चा करावी आणि हा शेतकरी विरोधी कायदा तात्काळ रद्द करावा. जय हिंद, जय समाज.
2020 के अंदर जो मोदी सरकार ने किसान विरोधी कायदा लाया है, उसके अंदर जो है सबसे बड़ा नुकसान किसानों का होने वाला है और पूरे देश के अंदर किसान जो है आंदोलन कर रहे हैं 15 दिन से और आंदोलन के अंदर उनके ऊपर इतना अत्याचार हो रहा है कि उनके ऊपर ठंडा पानी मारे जा रहा है, उनको लाठीचार्ज हो रही है। अगर किसान नहीं रहे तो देश नहीं रहेगा, ये सरकार को सोचना चाहिए। ऐसा कायदा लाया है कि सिर्फ जो है उद्योगपति लोगों का फायदा होने वाला है। मार्केट के अंदर माल लाकर बेच नहीं सकते, उसमें ये उल्लेख भी है, यानी व्यापारी जो है उनके घर से माल खरीद सकता है, मगर मार्केट के अंदर अगर माल आएंगे नहीं, लोग अगर बाहर से खरीदने लगेंगे तो व्यापारी को भाव कहाँ से मालूम पड़ेगा? सबसे मेन चीज ये व्यापारी का ये बोलना है। और किसान विरोधी कायदा जो है 2020 का ये रद्द होना चाहिए। आज हमारे प्रदेश अध्यक्ष अबू आसिम आजमी के आदेश के ऊपर किसान के सपोर्ट में ये आंदोलन पूरे महाराष्ट्र में चल रहा है। मुलायम सिंह यादव ने बोला है, अखिलेश यादव ने बोला है, कल जो बंद का ऐलान करा है उसमें भी समाजवादी पार्टी और सारी पार्टियां सपोर्ट करके इस बंद को कामयाब करेंगी।
Audio Jungle.